Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल.
जबाब देताना सुधाकर गाडे स्वतः संगती होते त्याच्या. Sudhakar Ghare आमचा काय काय कोण करू शकत नाही. तो मेला रे, मारले गेला, तो रात्रीच मारले गेला.
Karjat तालुक्यातल्या दामतमध्ये एक धक्कादायक प्रकार घडला. एका सामान्य व्यक्तीची हत्या झाली आणि ती हत्या लपवण्यासाठी राजकीय हात सामील झाले. दामतमध्ये सरफराज टिवाळे यांच्या एका इमारतीचं बांधकाम सुरू होतं. संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सरफराज टिवाळे हे त्यांच्याकडे असलेल्या कामगाराला म्हणजेच मारुती मिसरे याला मारहाण करत होते. त्या ठिकाणी मारहाणीचा प्रकार सुरू असल्याचं पाहून अनेक जण गोळा झाले. कामगार असह्य वेदनांनी ओरडत होता. माणसं गोळा झालेली पाहून सरफराज टिवाळे त्या कामगाराला बिल्डिंगच्या आतमध्ये घेऊन गेले आणि हा सगळा प्रकार तिथे रिक्षा स्टँडवर उभ्या असणाऱ्या असगर खोत यांनी स्वतः पाहिला. दुसऱ्या दिवशी त्या बांधकाम साईटवर ॲम्ब्युलन्स आणि पोलिसांची गाडी आली आणि तो कामगार मयत झाल्याचं समजलं. असगर खोत यांनी हा प्रकार डोळ्यानं पाहिला होता, त्यामुळे त्यांनी नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि मारहाण झाल्याचा प्रकार सांगितला, पण त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाली. नेरळच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात असगर खोत यांनी विचारपूस केली तर कामगार हा हार्ट अटॅकनं मेला असं उत्तर मिळालं. तेव्हा असगर खोत यांना शंका आली आणि त्यांनी या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा केला. 10 तारखेला दामत या ठिकाणी व्यक्ती मृत्यू पावला, त्याचं नाव, गाव, संपूर्ण माहिती द्यावी असं असगर खोत यांनी पोलिसांना पत्र लिहिलं. ज्या ठिकाणी बांधकाम सुरू आहे त्या ठिकाणी साईटवर कोणतीही पोलिसांची गाडी गेली नाही आणि मयत व्यक्तीची कोणती नोंदसुद्धा आमच्याकडे नाही असं उत्तर नेरळ पोलिसांनी दिलं. मग पोलिसांकडे त्या व्यक्तीच्या मृत्यूची काहीही नोंद उपलब्ध नसताना प्रेत वाहन परवाना मात्र मृत व्यक्तीच्या नावानं अगदी बरोबर दिला गेलाय. मयत व्यक्तीची नोंद नाही, मग परवाना कसा दिला हा प्रश्न आता उभा राहिलाय. ज्या दिवशी हा प्रकार घडला त्या दिवशी माझा भाऊ शहानवाज टिवाळे यानं मला सकाळी 8 वाजता फोन केला आणि मग मी ॲम्ब्युलन्स पाठवली आणि नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात त्या व्यक्तीला घेऊन गेलो. मारुती मेसरे याला घाम फुटलेला आणि तो हार्ट अटॅक येऊन मेल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. मी अंगठा लावला त्यावेळी फॉर्मवर काहीही लिहिलेलं नव्हतं असा जबाब सरफराज टिवाले यांनी पोलिसांना दिला. सरफराज टिवाळे याला 10 तारखेला सकाळी 8 वाजता घटना समजली असा जबाब त्यांनी दिलेला आहे. मग सरफराज टिवाळे सकाळी 7:30 वाजता नेरळ पोलीस स्टेशनमध्ये काय करत होता? याचा अर्थ सरफराज टिवाळे यांनी हा जबाब खोटा दिलाय की काय? या प्रकरणात डॉक्टरांचा सुद्धा जबाब घेण्यात आला.
डॉक्टर प्रशांत आव्हाड सकाळी 10 वाजता नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचले आणि हॉस्पिटलमध्ये बॉडी असल्याचं त्यांना समजलं. त्यांनी डॉक्टर बोंदार्डे यांना फोन लावला. सकाळी काही लोक बॉडी घेऊन आले आणि 1-2 मिनिटातच त्यांचा मृत्यू झाला. जी लोक त्या मारुती मिसरे यांना घेऊन आलेली आहेत त्यांची पोस्टमार्टमसाठी परवानगी नाही, हे सगळं लिहून घ्या आणि त्यांच्या सह्या आणि अंगठे घेऊन बॉडी ताब्यात द्या, असं डॉक्टर महावीर बोंदार्डे प्रशांत आव्हाड यांना म्हणाले. जी लोक मारुती मसरे यांना घेऊन आलेले आहेत ते नातेवाईक नाहीत, ही गोष्ट प्रशांत आव्हाड यांच्या लक्षात आली. म्हणून त्यांनी नेरळ पोलीस स्टेशनला फोन लावला. तेव्हा पोलिसांनी सांगितलं की जी लोक त्यांना घेऊन आले आहेत त्यांच्या ताब्यात बॉडी देण्यास हरकत नाही, पोस्टमार्टम करण्याची परवानगी नसेल तर करू नका. त्यामुळे डॉक्टर प्रशांत आव्हाड यांनी डॉक्टर महावीर बोंदार्डे यांच्या सूचनेनुसार अरफात मजीद आणि सरफराज टिवाळे यांचे अंगठे आणि सर्व काही लिहून बॉडी सुपूर्त केली. नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पेशंट 9:15 आला आणि 9:17 त्याचा मृत्यू झाला अशी नोंद होती. मयत व्यक्तीच्या नातेवाईकांनी पोस्टमार्टमसाठी नकार दिला असं त्यावर स्पष्ट लिहिलेलं होतं. मुळात मयत व्यक्तीचे नातेवाईक तिथे नव्हतेच. आम्हीच नातेवाईक आहोत, पोस्टमार्टम करू नका असं म्हणत अरफात मजीद आणि सरफराज टिवाळे यांची सही आणि अंगठा त्या ठिकाणी होता. मुळात मयत व्यक्ती हा हिंदू, मग आम्ही त्याचे नातेवाईक असं खोटं सांगून मुस्लिम व्यक्तींनी पोस्टमार्टम करू नका असं सांगून मृतदेह ताब्यात घेतलाच कसा, हा सुद्धा प्रश्न आहे. मुळात आमचे वडील मारुती मसरे मयत झाले असा फोन आमच्या शेजाऱ्यांच्या फोनवर सकाळी 6 ते 7च्या दरम्यान आला. तुम्ही इकडे येऊ नका, आम्ही बॉडी पाठवतो असंही त्यांना सांगण्यात आलं. जर मृत्यू झाल्याचा फोन 6 वाजता गेला तर हॉस्पिटलमध्ये 9:15ला नेऊन लगेच 2 मिनिटात मृत्यू झाल्याचं का दाखवण्यात आलं? परिस्थिती हालाकीची असल्यानं मारुती मसरे यांच्या कुटुंबियांकडे घरी फोन नव्हता. त्यांच्या पगाराचे पैसे आणि निरोप हा शेजाऱ्यांच्या फोनवर जायचा. अरफात माजिद याच्या फोनवरून मसरे यांच्या शेजाऱ्यांना व्हॉट्सॲपवर एक मेसेज आला. मारुती मसरे यांचं पोस्टमार्टम न करता अंत्यसंस्कारासाठी मूळ गावी मळसूर इथे आणण्यासाठी आमच्या वतीनं अरफात माजिद याला सही, अंगठा आणि जबाब देण्याची आमची परवानगी आहे असं पत्र व्हॉट्सॲपवर पाठवलं गेलं. त्याची प्रिंट मारून त्यावर सही करून त्याचा फोटो पाठवा, म्हणजे बॉडी घेऊन येऊ असं अरफात माजिद म्हणाला. पण संशय आल्यामुळे मसरे यांच्या कुटुंबियांनी ते पत्र असगर खोत यांना पाठवलं आणि पोलीस ठाण्यात तक्रार करण्यासाठी धाव घेतली.
काहीतरी चुकीचा प्रकार घडलाय हे लक्षात आल्यावर मयत व्यक्तीच्या मुलीनं प्रतिज्ञालेख सादर केला आणि माझ्या वडिलांचा संशयास्पद मृत्यू झालेला आहे, तक्रार दाखल करून चौकशी व्हावी असं प्रतिज्ञापत्र कर्जतच्या उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे 2 जुलै 2024ला सादर केलं. आता तक्रार दाखल होणार या भीतीनं सरफराज टिवाळे थेट मळसूर ह्या ठिकाणी पोहोचला आणि मसरे यांच्या कुटुंबियांना धमकावून घाबरवून स्थानिकांना हाताशी घेऊन तक्रार मागे घेण्यास सांगितली. सरफराज टिवाळे मळसूर इथे गेल्याचे काही व्हिडिओ सुद्धा मिळाले. मारुती मसरे यांच्या कुटुंबियांची परिस्थिती अत्यंत गरीब असल्यानं त्यांनी दबावापोटी पुन्हा काही दिवसात नवा प्रतिज्ञालेख सादर केला आणि त्यात संपूर्णपणे जबाब बदलला अशी माहिती असगर खोत यांनी दिली. सरफराज टिवाळे हे पोलीस ठाण्यात गेले असताना त्या ठिकाणी sudhakar ghare हे स्वतः उपस्थित होते. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप असून सुनील तटकरे आणि sudhakar ghare यांच्या मदतीनं हे प्रकरण दाबलं गेलं असे आरोपसुद्धा असगर खोत यांनी केले. बांधकाम साईटवर कामगाराला मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. आता काही खैर नाही हे लक्षात आल्यावर सरफराज टिवाळे यानं राजकीय संबंध वापरले का? sudhakar ghare यांनी सुनील तटकरे यांच्या साथीनं संपूर्ण प्रकरण दाबून टाकलं का? हे प्रकरण दाबण्यामागे sudhakar ghare यांचाच हात आहे का? स्वतःचा कार्यकर्ता असल्यानं त्याचा गुन्हा लपवण्याचं काम sudhakar ghare करत आहेत का? पोलीस प्रशासन आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून नैसर्गिक मृत्यू दाखवून मर्डर लपवण्यात आलाय का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. सरफराज टिवाळे यांचा गुन्हा लपवण्यात sudhakar ghare त्यांचे आका आहेत का, असा सवाल जनतेनं उपस्थित केलाय. नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. Karjat तालुक्यातल्या नेरळ गावात एक धक्कादायक प्रकार घडलाय आणि तो संपूर्ण धक्कादायक प्रकार सगळ्यांच्या समोर आणलाय ते म्हणजे आपले असगर भाई खोत यांनी. भाई, त्या दिवशी अशी काय घटना घडली, तुम्ही ती डोळ्याने घटना पाहिली, त्याच्यानंतर तुम्हाला कुठेतरी एक संशय वाटला आणि तुम्ही एक सहज माणुसकीच्या नात्याने त्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि त्याच्यानंतर संपूर्ण राजकारण आणि हे पोलीस प्रशासन एकत्र येऊन एका सामान्य माणसाला त्यांनी मरणाच्या दारात लोटलं हे तुमच्या लक्षात आलं. नक्की त्या दिवशी प्रकार काय घडलेला?
9 तारखेला संध्याकाळी 5-5:30च्या सुमारास मी रिक्षा स्टँडला तिथे उभा होतो. समोर साईट चालू आहे टीवाले, सरपराट टीवालेची यांची.
आणि आता ती बंद पण आहे, तिला ST order पण होती. तिथे माणूस तो काम करत होता, हे बिसरे तिथे काम करत होते. न काय झाला होता का मी त्याला तिथे आणि तो संध्याकाळच्या टायमाला मारहाण करत होता. मारहाण करत करताना तो जोराजोरात ओरडत होता आणि लोक येणार जाणे थांबत होती. मग त्यांनी त्यांना पकडून साईडच्या आतमध्ये घेऊन गेला. ते आम्ही समोरलो बोललो, जरा विषय संपलेला आहे, थोडा बहुत काही झाले असेल, विषय संपून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी 8:30च्या सुमारास मी जेव्हा रिक्षा स्टँडला तिथे आलो, ते तिथे पोलीस गाडी आणि ॲम्ब्युलन्स आली होती. काय झाला तिथे चौकशी केली, ते तो माणूस तिथे मेलेला होता. ती गाडी त्यांना घेऊन सरकारी रुग्णालयात घेऊन गेली. मी त्या विषय मी शुक्रवारच्या दिवस होता, मी PSI ढवलेंच्या कानावर टाकली गोष्ट, साहेब असा असा झालेला आहे ना, हा प्रकार जो आहे हा तुम्ही चेक करा ना, याचं काय असेल त्या बघा, असं मी त्यांना माहितीचं सांगितलं. थोडे दिवस झाले तर त्यांचा काही रिप्लाय नाही, मला काही माहीत नाही, म्हणून मी एक माहितीचा अधिकार भरला का समोर मरणारा माणूस आहे त्याचा संपूर्ण काय ॲड्रेस पुढं द्या, तिथे तुमचा पोलीस कोण गेला होता, पोस्टमार्टम केले का त्याची रिपोर्ट, तुमचा FIR दाखल झालेली असेल त्याची कॉपी मला माहितीच्या अधिकारखाली मिळावं. असा माहिती असताना एक महिना पूर्ण घालवला, मला काही दिले नाही. लास्टला मला सांगितलं का ते अटॅकच्या याच्याने गेलेले आहेत. मी बोला जे पण काय गेले आहेत मला त्याची माहिती द्या. ते त्याची मला माहिती दिली का आमच्या रेकॉर्डला कुठल्याही प्रकारचा असा माणूस मेलेला दिसत नाही, आमची गाडी तिथे गेली नाही, आमचा पोलीस तिथे गेला नाही, असे त्यांनी आम्हाला माहितीच्या अधिकारखाली पेपर दिलेत. आणि त्याच पोलीस स्टेशननी लेटर दिले ॲम्ब्युलन्सला हा शव गावी नेण्यासाठी. म्हणजे मला माहिती सांगतात का असा काही प्रकार माहिती नाही, न तिथून लेटर देतात गावाला नेण्यासाठी, प्रेत वाहन परवाना दिलेला आहे त्यांना.
प्रेत वाहन परवाना.
मग मी हा विषय घेतल्याच्या नंतर मी सरकारी रुग्णालयात गेलो, तिथे माहितीचा अधिकार टाकून ना तिथे पेपर मागितले का हा माणूस जो मेले याची कसा मेला त्याची आम्हाला पोस्टमॉर्टम रिपोर्ट द्या. ते डॉक्टरांनी सांगितलं पोस्टमॉर्टम झालेला नाही. हा त्यांनी पेपर दिला मला माहितीच्या अधिकाराखाली, त्यात लिहिलेला आहे का 9:15 आला ना 9:17 अटॅकच्या झटकेने तो मेला. न त्याच्या खाली टीप लिहिले, आम्ही त्याचे नातेवाईक डॉक्टर, नर्स व कामगार कुणावर आमचा ऑब्जेक्शन नाही, परंतु याचा पोस्टमॉर्टम करायला आमचा विरोध आहे. कोण आहे? अरफात मुसद्दीक मजीद सरफराज कादिर टिवाले. तो हिंदू समाजाचा नाही आहे, मुस्लिम समाजाचे. यानूनी दाखवलं का आम्ही नातेवाईक आहेत, मारले पण त्यानूनीच, नातेवाईक पण आम्हीच आहेत ना, अंगठे मारलेत ना सह्या केलेत,
मग त्यांनी सह्या केल्या अंगठे म्हणून.
त्यानेच अंगठे सह्या केलेत ना, हा डॉक्टरांना संगती घेऊन काम केला.
हा विषय झाला तिथपर्यंत. हा विषय माझ्या लक्षात आल्याच्यानंतर माहितीचा मी DYSP साहेबांना त्याचा पत्र दिला, तर साहेब असा असा प्रकरण झालेला आहे, असा असा विषय झालेला आहे. मग DYSP साहेबांनी त्या गोष्टीवर मला सांगितलं का त्यांच्या गावाला कळवातून ते काय म्हणतात या बघा, त्यांचा पण काय लागल. त्याच्यानंतर इथले त्यांच्याच गावाचे एक ग्रामसेवक इथे राहतात, त्यांनी त्यांच्या गावाचा कॉन्टॅक्ट केला, त्यांनी मला सांगितलं आमच्या गावाला येतो. तेव्हा त्यांचा नंबर भेटला, मी त्यांना परिस्थिती सांगितली व त्यांनी मला सांगितलं आमच्या गावाला या, आमची परिस्थिती गावाला या. पण म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं, यांनी जेव्हा मी लेटर दिला DYSPना तेव्हा यांनी याच्या मोबाईलमधून एक त्यांना या पाठवला, लेटर पाठवला का आमचा पोस्टमार्टम करायला आमचा विरोध आहे, पोस्टमार्टम बिना पोस्टमार्टमच्या बॉडी पाठवावा, त्याचा संपूर्ण अधिकार आम्ही सरफराज टिवालेला याला देतो, अंगठे माराचा देतो.
कुठे पाठवलं त्यांना लेटर?
हे सरफराज टिवालेनी यांच्या मोबाईलवरनं त्यांना पाठवला. असा त्याची प्रिंट करा ना, त्याच्यावरती सही करून मला पाठवा, मग मी DYSP साहेबांना देतो. त्यांनी तो त्याला न पाठवता त्यांचा कॉन्टॅक्ट माझ्यानी झाला होता म्हणून त्यांनी मला पाठवला का या असा असा मागतो ना, आम्हाला सांगितलं होतं याचा पोस्टमार्टम करून पाठवतो, परंतु आता आमच्या लक्षात आले याचा पोस्टमार्टम झालेला नाही आहे, मग तुम्ही आमच्यानी कॉन्टॅक्ट करा.
नाही आहे.
जेव्हा आम्ही तिथे मी गेलो तेव्हा तिथल्या गावाचे पोलीस पाटील पण संगती होते, त्यांचे फोटो पण आहेत माझ्याकडे. मी पोलीस पाटलाला घेऊन समोर त्यांच्या गावात होतो, त्यांच्याजवळ होतो, त्यांना मी हकीकत सांगितली, पोलीस पाटील होते. तेव्हा त्यांनी तिथून 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपर तिथल्या तहसीलदारमधून ॲफिडेविट करून DYSP साहेबांना दिले तिच्या मुलीनी, का आमच्या वडिलांना यो छल करायचे नेहमी आणि असं असं असताना बोलायचे, मग तर कामगारात कामाच्या वतीने त्या तिथे त्यांना त्रास आहे आम्हाला म्हणून राहायचे.
कुणी दिलं ते ॲफिडेविट?
आणि हे लोक त्याच्या बाजूचा घर आहे तिथे त्या मोबाईलवर पैसे पाठवायचे पगाराचे, त्याच्याच मोबाईलवर सकाळी 6 वाजता फोन करून सांगितला का तुमचे वडील एक्सपायर झालेत, अरफात मसद्दीक मजीद, मोबाईल नंबर त्यांचा आहे,
त्या फोनवरून तिकडे फोन केला.
त्यांच्या नंबरवर फोन केला. त्यांनी फोन उचलला, 6 वाजता त्यांना बोलले का तुमचे वडील एक्सपायर झाले. इथे डॉक्टर बोलतो 9:15 झालेत, 9:17 झालेत. सरफराज टिवालेनी येऊन ना पोलीस स्टेशनला ज्या जबाब दिले त्याच्यामध्ये तो म्हणतो माझ्या भावाने मला 8:30 वाजता सांगितलं फोन करून का तिथे एक माणूस बेहोश पडलेला आहे साईडवर. मग मी फोन केला ॲम्ब्युलन्सला नाही यांना. आणि मी माहितीच्या अधिकारखाली नेरळ पोलीस स्टेशनचे फुटेज मागितलेत. सकाळी 7:24 सरफराज टिवाले पोलीस स्टेशनमध्ये बसलेला आहे, त्याचे सर्व फुटेज आहेत माझ्याकडे पोलीस स्टेशनचे माहितीच्या अधिकारखाली. म्हणजे यो सकाळी 7 वाजेपासून तिथे काय करत होता, जो 9:15 तो मेला ते 6 वाजता त्याला फोन करून बोलतात तुमचा माणूस मेले. मग तो नक्की मेला कधी? तो मेला रे, मारले गेला, तो रात्रीच मारले गेला.
आणि सर्व यो पोलीस स्टेशनला आणून या करून ना डॉक्टरला या करून ना हा सर्व मिलीभगत करून ना याला दाबण्याचा प्रयत्न केला. जेव्हा त्यांचा येऊन ना इथे गुन्हा दाखल करायचा प्रयत्न झाला अफिडेविट देऊन, त्यावेळी त्यांना माहीत पडला असं असं झाले, म्हणून त्यांनी तिथल्या सरपंचांना पकडून पातूरच्या, हां पातूरच्या त्या तिथल्या सरपंचाला पकडून तिथे गावाला घेऊन त्यांच्या आतमध्ये गेले, ग्रामपंचायत कार्यालयात गेले.
कुठल्या तिकडच्या त्यांच्या गावच्या पतूरच्या
त्यांचे पण फोटेज माझ्याकडे आहेत, तिथले फोटो आहेत. त्यांना जाऊन हाताशी पकडून त्यांना सांगितलं का तुम्हाला हायकोर्टात यायला लागेल, तुम्हाला फेरफाटे मारायला लागेल. ते आधी एकदम एकदम खराब परिस्थितीची लोक आहेत, म्हणजे तिथला घर त्यांचा एकदम खराब परिस्थिती त्यांची घरची, गरीब आहेत.
गरीब आहे ते.
त्यांना घाबरवले तिथे ना, त्या घाबरल्यामुळे त्यांना सांगितलं का तुम्हाला असं करा, तुम्ही या ना. त्यांना काय आम्हीच दाखवला काय केला, त्यांना इथे घेऊन आले DYSP ऑफिसला, त्यांचे जबाब दिले. तिथे त्यांनी असं सांगितलं का आम्हाला आरपाटनी 10 वाजता फोन केला होता.
मग इकडे जबाब वेगळा दिला.
इथे जबाब वेगळा दिला ना, तो थांबवले गेला. जबाब देताना ते सर्व होते, मी पण तिथे गेलो होतो. मी बघितलं ते आतमध्ये आहेत म्हणून मी आतमध्ये नाही गेलो.
जबाब देताना कोण कोण होतं त्यांचं?
जबाब देताना सुधाकर गाडे स्वतः संगती होते त्याच्या. आणि दुसऱ्या दिवशी तो स्वतः बोलतो मला कोण काय करू शकत नाही, माझ्या संगती व तटकरे मॅडम आहेत, तटकरे आहेत, Sudhakar आहेत, आमचा काय काय कोण करू शकत नाही ना. असा या सर्व राजकीय दबाव टाकून ना यांना पोलिसांना पकडून, डॉक्टरला पकडून यांना सर्व यांनी मिक्स करून हे काम केलेलं आहे. त्याचे सर्व पेपर माहितीच्या अधिकारखाली आहे. डॉक्टरचा पण जबाब आहे का सकाळी मी 10 वाजताच तो डॉक्टर लिहून देतो का मी 9:15 आला, 9:17 एक्सपायर झाला, अटॅकच्या याची इथे लिहून त्याची सही आहे ना. तो डॉक्टर जवाबमध्ये लिहून देतो मी सकाळी 10 वाजता हॉस्पिटलला आलो, ते कामगारांनी सांगितलं तिथे बॉडी पडलेली आहे. मला दुसऱ्या डॉक्टरला मी फोन केला, त्यांनी बोलला असा असा लिहून दे, म्हणून मी लिहून दिला. मी पोलीस स्टेशनला फोन केला का याचा पोस्टमॉर्टम करायला यांचा विरोध आहे ना, ये याचे नातेवाईक नाही आहेत. ते पोलिसांनी सांगितलं ते बॉडी देऊन टाका, काय होत नाही, असं त्यांनी जबाब दिले. मागणी याची संपूर्ण चौकशी व्हावी, याच्यावरती गुन्हा दाखल व्हावी ना, त्यांना न्याय भेटावा त्या गरिबांना. त्यांची परिस्थिती एकदम बिकट आहे ना. एक माणूस मेले त्याचा तलतलाट भेटणार आहे याला, आणि या राजकीय सगळा याच्यामध्ये या आहे म्हणून ती केस झाली नाही, नाही ती यो गुन्हा दाखल होणार होता, या राजकीय दबावामुळे यो झाला नाही.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.